संपूर्ण राज्याचं आणि मीडियाचं लक्ष हे संतोष देशमुखांच्या खून प्रकरणावर असताना सध्या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात काही उलटफेर होतील अशी शक्यता आता व्यक्त केली जाते. लोकसभा निवडणुकींना अवघे काही महिने उलटलेत आणि आता nitish kumar भाजपची साथ सोडणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. या लोकसभा निवडणुकीत भाजपला 240 जागा मिळाल्या आणि त्यामुळं येणारं सरकार हे मित्रपक्षांच्या कुबड्यांवर उभं असेल हे त्यावेळी स्पष्ट झालं होतं. यात 16 खासदार निवडून आलेले chandrababu naidu आणि 12 खासदार असलेले nitish kumar या सरकारच्या दोन कुबड्या आहेत आणि हे दोन्ही नेते बिनभरवशाचे नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यामुळं भाजपनं या दोन्ही नेत्यांच्या मनाविरुद्ध काही करण्याचा प्रयत्न केला तर हे सरकार कोसळू शकतं हे उघड आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या काही महिन्यात nitish kumar आणि भाजपचे संबंध ताणले गेलेत अशा बातम्या येत आहेत. हे संबंध का ताणले गेलेत, त्याची नेमकी कारणं काय आहेत, त्यामुळं आता nitish kumar पलटी मारतील का? त्यांनी जर पलटी मारली तर हे सरकार कोसळेल का, की भाजपा नवे भिडू शोधेल? जशी राजकीय वर्तुळात चर्चा होते त्याप्रमाणे sharad pawar आणि uddhav thackeray हे भाजपचे नवे भिडू असतील असं तुम्हाला वाटतं का? या सर्व मुद्द्यांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि nitish kumar पलटी मारतील आणि sharad pawar भाजपसोबत जातील या दोन्ही शक्यतांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. 2024मध्ये ज्यावेळी लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळी भाजपा ही निवडणूक सहजपणे जिंकेल अशी शक्यता सुरुवातीला वाटत होती. पण निवडणूक जसजशी पुढे गेली तसतसं भाजपाला अपेक्षित जागा मिळणार नाहीत हे हळूहळू स्पष्ट होत गेलं आणि ज्यावेळी निकाल आले त्यावेळी भाजपा स्पष्ट बहुमतापासून दूर राहिली. त्यामुळे chandrababu naidu आणि nitish kumar यांच्यासारख्या बिनभरवशाच्या नेत्यांच्या कुबड्यांवर हे सरकार किती दिवस टिकणार हा प्रश्न तेव्हापासूनच विचारला जात होता. हा प्रश्न विचारणाऱ्यांच्या मनात जो संशय होता तो संशय आता खरा होतोय की काय अशी सध्याची परिस्थिती आहे. कारण nitish kumar आणि भाजपा यांचे संबंध आता कमालीचे ताणले गेलेत अशी माहिती मिळते. हे संबंध ताणले जाण्यामागं नेमकी काय कारणं आहेत? तर त्यातलं पहिलं कारण म्हणजे बिहारचं मुख्यमंत्रीपद. गेल्या निवडणुकीत भाजपच्या जास्त जागा आल्या होत्या तरीही भाजपनं नितीश कुमारांना मुख्यमंत्री केलं होतं. पण यावेळी भाजपा त्या मनस्थितीत दिसत नाहीये. याच कारणामुळं यावर्षी नोव्हेंबरमध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकांमधलं जे जागा वाटप होतंय त्यामध्ये सुद्धा जोरदार रस्सीखेच होताना दिसते. यासोबतच chandrababu naidu आणि नितीश कुमारने केंद्र सरकारला जो पाठिंबा दिला त्या बदल्यात त्यांनी बजेटचा मोठा हिस्सा आंध्र प्रदेश आणि बिहारला द्यायला भाजपला भाग पडलं. हे भाजपला अजिबात आवडलं नाही, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. हे केंद्र सरकारचं बजेट नाही आहे तर हे आंध्र प्रदेश आणि बिहारचं बजेट आहे अशी या बजेटवर टीकासुद्धा झाली.
पण ही टीका भाजपनं निमूटपणे सहन केली. ही झाली भाजपची बाजू. पण nitish kumar यांची सुद्धा काहीतरी बाजू असेलच ना. त्यांची बाजू काय आहे? तर केंद्रात दिलेल्या पाठिंब्याच्या बदल्यात त्यांना पुन्हा एकदा बिहारचं मुख्यमंत्री व्हायचं आहे. पण ते भाजपला मान्य नाही आहे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलंय. पण हा वादाचा एकमेव मुद्दा नाही आहे, तर वादाचे आणखीही काही मुद्दे आहेत. तर दुसरा मुद्दा काय आहे? तर दुसरा मुद्दा आहे वक्फ बोर्डामधल्या सुधारणांच्या कायद्यांचा आणि भाजपा आणू इच्छित असलेल्या समान नागरी कायद्याचा. हे दोन्ही कायदे नितीश कुमारांसाठी अडचणीचे आहेत, कारण बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदार आहेत आणि या मुस्लिम मतदारांना नाराज करण्याची नितीश कुमारांची सध्या तरी अजिबात इच्छा नाही आहे. या मुद्द्यांवर भाजपचे आणि त्यांचे संबंध ताणले गेलेत. त्यामुळे नितीश कुमारांनी जर पाठिंबा काढून घेतला तर सरकार कोसळू नये यासाठी भाजप आता कामाला लागलंय असं दिसतंय. त्यासाठी भाजप आता नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न करतंय आणि यात भाजपचे sharad pawar आणि uddhav thackeray हे नवीन मित्र असतील असं बोललं जातंय. sharad pawar आणि ajit pawar यांना एकत्र आणून असेल किंवा दोघांना स्वतंत्रपणे असेल, आपल्यासोबत जोडून घ्यायचं हा भाजपचा प्रयत्न आहे. अजित पवारांचं शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना भेटणं असेल, अमित शहा यांनी घेतलेली पवारांची कथित भेट असेल किंवा राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजे अशा आशयाचं अजित पवारांच्या आईंचं स्टेटमेंट असेल, हा सगळा या प्रयत्नांचाच भाग आहे. पण sharad pawar जर बदलेच नाहीत तर त्यांचे खासदार फोडण्याचा दुसरा प्लॅनसुद्धा अमित शहांनी ॲक्टिव्ह केलेला दिसतोय. तुम्हाला आठवतंय का की गेल्या आठवड्यात ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी sharad pawar गटाच्या खासदारांना फोन करून सत्तेत येण्याचं निमंत्रण दिलं होतं. याबद्दल सुप्रिया सुळेंनी प्रफुल्ल पटेलांकडे नाराजीसुद्धा व्यक्त केली होती आणि त्याच्या बातम्यासुद्धा मीडियात सर्वत्र आल्या होत्या. पण सध्याच्या परिस्थितीत sharad pawar भाजपसोबत जायला तयारही नाही आहेत आणि राष्ट्रवादीचे खासदार फुटतही नाही आहेत. त्यामुळं या क्षणी अमित शहांचे हे दोन्ही प्लॅन फ्लॉप जाताना दिसत आहेत. हे दोन्ही प्लॅन फ्लॉप जाताना बघून अमित शहा शरद पवारांवर दबाव आणताना दिसत आहेत. याचं एक उदाहरण म्हणजे आत्ताच झालेल्या शिर्डीच्या अधिवेशनात अमित शहांनी शरद पवारांवर केलेली जहरी टीका. ही टीका शरद पवारांवर दबाव आणण्याचा एक भाग होता. शरद पवारांनी सुद्धा त्या टीकेला पत्रकार परिषद घेत जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे आता sharad pawar भाजपसोबत जातील का आणि nitish kumar भाजपची साथ सोडतील का या प्रश्नाची उत्तरं येत्या काळात मिळतीलच. पण या दोन्ही प्रश्नांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. त्यासोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.